आज मी गोविंद लाडू बनवणार आहे. याला गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू देखील म्हणतात. गोकुळाष्टमीला नैवेद्यासाठी ही लाडू बनवली जातात. गोविंद लाडू लहान मुलांच्या विशेष आवडीचे आहेत, तेव्हा तुम्ही ही लाडू कधीही बनवू शकतात. बनवायला अतिशय सोपे आहेत, एकदम खुसखुशीत बनवून तयार होतात आणि वेळ बिलकुल जास्त लागत नाही. नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्रा रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं 2 कप पोहे घेतलेत. पोहे आपले नेहमीचेच, आपण ज्याचे कांदा पोहे बनवतो तेच पोहे आहेत. पोहे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये पोहे घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि पोहे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पातळ पोहे वापरले तरी देखील चालणार आहेत. पोहे भाजायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही. मी इथं मीडियम गॅस ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर पोहे भाजून घ्यायचे आहेत. अगदी 4-1 मिनिटामध्ये पोहे भाजले जातात. तुम्ही बघू शकताय पोह्यांचा कलर तर हलकासा चेंज झाला आहे आणि पोहे थोडेसे आकसले देखील आहेत. तुम्ही बघू शकताय पोहे जर मी असे घेऊन चुरून बघितले तर ते असे मस्त चुरले जात आहेत, कुरकुरीत झालेत. बस पोहे ह्या स्टेजला लागलीच काढून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहेत. हलक्याशा सोनेरी रंगावरच भाजून घ्यायचे आहेत. एकदम हलकासा सोनेरी रंग यायला लागला की काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये 1 कप शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एकदम कमी गॅसवर मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे मंद आचेवर भाजले म्हणजे छान खमंग भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. तिथे आपले शेंगदाणे देखील भाजून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय शेंगदाण्याची टलकडे निघायला लागलीत. या पद्धतीने अशी टलकडे निघतायत. बस आपले शेंगदाणे इथे खमंग भाजल्या गेलेत. शेंगदाणे देखील काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये 1 कप किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. खोबरं लगेच भाजला जातो. एकसारखं हलवत राहायचं आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. खोबरे शक्यतो घेताना सुक्कं खोबरंच घ्यायचं आहे, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात. इथं आपलं खोबरं देखील छान सोनेरी रंगावर भाजलं गेले. खोबरं देखील काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि 1 चमचा खसखस घ्यायची आहे आणि एकदम मंद आचेवर तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणा असू देत, खोबरा, तीळ, खसखस असं मंद गॅसवर जर भाजून घेतलं ना, असं छान खमंग भाजल्या जातात आणि लाडवांना देखील छान एक खमंगपणा येतो. तीळ आणि खसखस अशी छान तडतडायला लागलेत म्हणजे छान भाजल्या गेलेत, काढून घ्यायचेत. आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळून हलकंसं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथं थोडेसे काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेत. 25 ते 30 बदाम घेतलेत, 25 ते 30 काजू आणि थोडेसे अक्रोड घेतलेत. सगळ्यात सुरुवातीला एकदम कमी गॅसवर बदाम फ्राय करून घ्यायचे आहेत.
आता ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकतात. बदामांचा हलकासा कलर चेंज व्हायला लागला की याच्यामध्येच बाकीचे ड्रायफ्रूट्स देखील घालून घ्यायचे आहेत. काजू आणि अक्रोड मी याच्यामध्ये घालून घेते. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही वेगवेगळे जरी फ्राय करून घेतले तरी देखील चालेल. जास्त वेळ लागत नाही, थोड्याच वेळामध्ये काजूंना देखील सोनेरी रंग यायला लागला आहे. इथे आपले ड्रायफ्रूट्स फ्राय करून तयार आहेत. आता काय करायचं, याच्यामध्येच आपण मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे आणि खोबरे याच्यामध्ये घालून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना, कढईमध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय केल्यावर जे थोडंसं तूप राहतं ते वाया जात नाही. हलकंसं अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता हे मिश्रण देखील आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपले पोहे देखील थंड झालेत. पोहे फक्त मी बाकी मिश्रणासोबत मिक्स केलेले नाही आहेत, ते वेगळे थंड करून घ्यायचे आहेत. पोहे मस्त कुरकुरीत झालेत. आता पोह्यांना आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एका वेळेला बसतील एवढे पोहे मी सुरुवातीला घेतलेत. इथं पोहे मी बारीक करून घेतलेत, एका ताटामध्ये काढून घ्यायचेत. पोहे बारीक करताना पोह्यांचं टेक्स्चर ह्या पद्धतीनं असं थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. हाताला असं हलकंसं रवाळ फिलिंग आली पाहिजे. या पद्धतीनेच मी सगळे पोहे बारीक करून घेते. इथं आपले शेंगदाणे, खोबरं आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण थंड झालं आहे. याला देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण बारीक करण्यापूर्वी याच्यामध्ये थोडासा गूळ देखील घ्यायचा आहे. तर मी इथे 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात एका वेळेला बसेल एवढं खोबरे, शेंगदाणे आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. सोबत आपण 1 कप जो गूळ घेतला आहे त्याच्यातला थोडासा गूळ देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मिश्रण आपल्याला 2 ते 3 बॅचेसमध्ये बारीक करायला लागणार आहे. तेव्हा हा 1 कप गूळ मी थोडा थोडा करून प्रत्येक बॅचेसमध्ये घालून घेणार आहे. तिथं हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रण बारीक करताना या पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आणि मगाशी बारीक केलेल्या पोह्यामध्येच काढून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर करायचं नाही आहे. इथं माझं सगळं मिश्रण बारीक करून तयार आहे. तुम्ही बघू शकताय मी मिश्रण थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी 1 चमचा इलायची पावडर घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं सोबत जायफळ देखील किसून घालून घ्यायचं आहे, साधारणतः हाफ टीस्पून. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करून झालं की थोडंसं मिश्रण मी असं मुठीमध्ये घेऊन दाबून बघितलं तर ते दबला तर जातं आहे पण छानसं असं बाइंडिंग येत नाही आहे. असं थोडंसं प्रेस केलं की लगेच तुटतं आहे. त्याच्यामुळे लाडवांना छान बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. असं तूप वरतून घातल्यामुळे लाडवांना तुपाचा स्वाद देखील खूप छान येतो. आता तूप घालून झाल्यानंतर मिश्रण छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण छान एकजीव करून झालं की आता लाडू बांधायला घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला ज्या साईजचा लाडू बांधायचा आहे त्याच्यानुसार थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने दोन्ही हाताने दाबून लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही बघितलं, लाडू खूप सहजगत्या बांधला जातोय. लाडू असा अर्धवट बांधून झाला की त्याला सजावटीसाठी मी इथं एक पिस्त्याचा काप लावून घेते.
पिस्त्याचा काप लावून लाडू पुन्हा थोडासा असा हाताने दाबून बांधून घ्यायचा आहे. आता तुम्ही सजावटीसाठी कुठल्याही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकतात. काजूचा काप म्हणा किंवा बदामाचा काप लावला तरी देखील चालणार आहे. अगदीच कुठलेच ड्रायफ्रूट्स न लावता लाडू तसे बांधले तरी देखील चालेल. तर इथे माझा पहिला लाडू बनून तयार आहे. तुम्ही बघू शकताय लाडू वळायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही, पटापट लाडू बांधल्या जातात. ह्याच पद्धतीने मी बाकीचे लाडू देखील बांधून घेते. तर इथे सगळे लाडू बनून तयार आहेत. मी इथे घेतलेल्या मिश्रणामध्ये साधारणतः 18 ते 20 लाडू बनून तयार झालेत. लाडू अतिशय छान खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही लाडूचं टेक्स्चर बघू शकताय, एकदम मस्त असे लाडू बनून तयार आहेत. आपण याच्यामध्ये पोहे घातलेले आहेत तेव्हा लाडू खाताना मस्त कुरकुरीत लागतात, लहान मुलांना तर खूप आवडतात. तर ह्या जन्माष्टमीला हे लाडू नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.